अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो की मुंबई शहर पोलीस भरतीसाठी सुद्धा आता बघा मुंबई शहर पोलिसांनी एक प्रकारे धप्पा दिलाय, ज्याला सगळ्यांना असं वाटत होतं की police bharti ही मार्चमध्ये जाईल, फेब्रुवारीच्या शेवटला जाईल, एप्रिलपर्यंत जाईल, असं भरपूर जणांना वाटलं होतं. पण मित्रांनो, Mumbai police bharti सुद्धा अकरा तारखेपासूनच सुरू होणार आहे. त्याचं परिपत्रक बघा या ठिकाणी मी दिलेलं आहे, तुम्ही चेक करून घ्या. त्या परिपत्रकानुसार एक असा एक प्रकारचा धप्पाच दिलाय. भरपूर जण गाफील राहिले, त्या मुंबई पोलीस सगळ्यात शेवटला होतं, निवांत होतं, सगळ्यांना तेच वाटत होतं. पण मित्रांनो, मुंबई पोलीस सुद्धा अकरा फेब्रुवारीपासूनच चालू होणार आहे. त्याच्यामुळं ज्यांनी कुणी मुंबईला फॉर्म भरलेला आहे त्यांना हा थोडासा धक्काच आहे, पण तरी सुद्धा मित्रांनो अकरा तारखेलाच फिजिकल चालू होणार आहे. त्या कारणाने तुम्ही फिजिकलकडे तुमचं काय राहिलं असेल तर त्या फोकसनीच करा, अजिबात टंगळमंगळ करू नका. पुणे शहरचं पण सेम आहे. लगभग सगळ्या ठिकाणची भरती अकरा ते अठरा तारखेच्या मध्ये कधी पण होऊ शकते. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. आता नवीन कुठल्या प्रकारचा अपडेट आलं की मी तुम्हाला लगेच सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. ठीक आहे, आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.